पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यावर मोठी गॅस गळती झाली. शिवम हॉटेल समोर गॅस गळती झाल्यानं खळबळ माजली. रस्त्याचं काम सुरू असताना खोदकामादरम्यान ही गॅस गळती झाली. मोठ्या प्रमाणात आवाज येत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पुण्यातल्या जंगली महाराज रस्त्यावर मोठी गॅस गळती झाली. पुण्यातल्या शिवम हॉटेल समोर गॅस गळती झाल्यानं खळबळ माजली. रस्त्याचं काम सुरू असताना खोदकामादरम्यान ही गॅस गळती सुरू झाली. मोठ्या प्रमाणात आवाज येत असल्यानं नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. पुण्यातले ही दृश्य आहे. शिवम हॉटेल समोर गॅस गळती सध्या सुरू आहे. ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांच्याकडून. अरुण, कशा पद्धतीने ही गॅस गळती सुरू झाली आणि सध्या काय उपाययोजना केली जाते, काय खबरदारी घेतली जाते?
Pune शहरात अनेक ठिकाणी अनेक भागांमध्ये MNGL नी गॅस पुरवठा होतो. या MNGL ची जी पाईपलाईन आहे, महापालिकेकडून JCBच्या माध्यमातून काही काम सुरू होतं, त्या दरम्यान या पाईपला धक्का लागला आणि त्यातून ही गॅस गळती सुरू झाल्याची माहिती आहे. गॅस चा जो दाब आहे तो अति असल्यामुळे तिथे खूप मोठा आवाज येत होता आणि त्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. आता मात्र तिथे MNGL चे तंत्रज्ञ कर्मचारी, त्याचप्रमाणे अग्निशामक दलाचे कर्मचारी देखील दाखल झालेले आहेत आणि गॅस गळती थांबवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
नक्कीच अरुण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
Zee 24 taas.